अपक्ष उमेदवार डॉक्टर भारत लक्ष्मणराव नांदुरे यांचा प्रचारात मुसंडी. जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुका दोन हजार सव्वीसच्या अंतर्गत ताडकळस जिल्हा परिषद गटाचे अपक्ष उमेदवार डॉक्टर भारत लक्ष्मणराव नांदुरे हे ताडकळस सर्कलमधून प्रचारात आघाडीवर असून जनतेतल्या मनातील डॉक्टर भारत नांदुरे हेच उमेदवार असून ते भरघोस मतांनी विजयी होतील, अशी ग्वाही गावातील नागरिकांनी दिलेली आहे. त्यांच्या निवडणूक निशाणी आहे छताचा पंखा. आवाज सामान्याचा, संवेदनशील नेतृत्व, सक्षम नेतृत्व, सदैव सोबत, आधुनिक विचार, प्रामाणिक जिज्ञासू, सर्वांना सोबत घेऊन चालणारा एकमेव नेता म्हणजे भारत लक्ष्मण नांदुरे यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन जनतेकडून होत आहे.
शत्रुघ्न नांदुरे, डॉक्टर भारत नांदुरे यांचा भाऊ आहे. डॉक्टर भारत नांदुरे या ठिकाणी जिल्हा परिषद सर्कल ताडकळसमधून उभे आहेत. आपल्या भागाच्या विकासासाठी, आपल्या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी, त्याचबरोबर आपल्या भागाच्या शैक्षणिक स- आरोग्यविषयक सुविधासाठी, आर- त्यानंतर भौतिक सुविधांसाठी डॉक्टर साहेबांचा सदैव प्रयत्न चालू आहे. डॉक्टर साहेब हे आपल्या भागामध्ये ज्या जेव्हापासनं अ, या चार चार महिन्यापासनं हा मतदारसंघ अ, सर्कल एस सीसाठी राखीव झालेला आहे, तेव्हापासून डॉक्टर साहेबांचं कार्य सातत्याने या भागामध्ये चालू आहे. आरोग्य सेवेच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या लोकांचे अ, मोठमोठे ऑपरेशन्स असतील शिर्डीला करणे, त्याचबरोबर प्रत्येक गावामध्ये जाऊन त्यांच्या आरोग्याच्या लोकांच्या अ, आरोग्यविषयक तपासण्या करणे. आतापर्यंत डॉक्टर साहेबांनी, आमचे भाऊ आहेत, आमच्या भावाने डॉक्टर साहेबांनी अ, आठ हजार अ, आठ हजार सातशे पेशंट्सचा तपासून त्यांना आरोग्यविषयक जे काही मेडिसिन्सचं वाटप डॉक्टर साहेबांनी केलेलं आहे. आणि आज आपण बघू शकता, आरोग्याच्या समस्येसंदर्भात डॉक्टर साहेब एकदम जागृत आहेत आणि सर्वांगीण सुविधेसाठी, सर्वांगीण विकासासाठी आम्ही या ठिकाणी सातत्याने प्रयत्न करत आहोत. हा हा राखीव मतदारसंघ असल्यामुळं आपल्याला माहिती आहे, जनतेला सर्वांना माहिती आहे की राखीव मतदारसंघ हा किती वर्षांनी सुटत असतो. डॉक्टर साहेबांचा एकच प्रयत्न आहे या ठिकाणी की डॉक्टर साहेबांना या पाच वर्षामध्ये असं काही कार्य करून दाखवायचंय की लोकांनी पंचवीस वर्ष डॉक्टर साहेबांना आठवणी ठेवलं पाहिजे. अशा पद्धतीचं कार्य डॉक्टर साहेब सातत्याने करणार आहेत. मतदारसंघातील सर्व मतदार मतदार मतदारांना, मतदार बांधवांना माझी एकच विनंती कळकळीची असेल की त्यांनी आपल्या भागाच्या विकासासाठी आपल्या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी डॉक्टर साहेबांना एक संधी द्यावी असं मी आव्हान या ठिकाणी आज या आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आणि एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. डॉक्टर साहेब, छताचा पंखा येत्या सात तारखेला सकाळी सात वाजता आपण आठ नंबरचं बटन आहे मशीनवरती, आठ नंबरचं बटन दाबून छताचा पंखा ही निशाणी आहे, या निशाणीला बटन दाबून आपण डॉक्टर साहेबांना विजयी करावं ही विनंती करतो. धन्यवाद.
माणूस स्वार्थाला जवळ येत नाही ते. त्या डॉक्टर नांदुरेला फुकट सेवा, कोणाचा पैसा नाही, कोणाचा आदला नाही. आज चारशे रुपये फीस घ्याले डॉक्टर, चारशे रुपये फीस घ्याले, इतकं स्वार्थानं बरबटलेले आहे. तरी डॉक्टर नांदुरे तुम्ही किती गरिबीतून वर गेलेले आहेत. जे उमेदवार कष्टातून, दुःखातून, गरिबीतून वर चढतो त्याला खरी गरिबी, त्याला खरी जनतेचं दुःख कळतं, हे लक्षात घ्या. आणि पंख्याला डॉक्टर नांदुरेला मत द्या. का द्या, का द्या? जो डॉक्टर फुकट सेवा करतो, जो डॉक्टर गरिबीतून वर आलेला आहे, त्या डॉक्टरला त्या डॉक्टरला कशाची आशा नाही. अतिशय आरीरापीतून त्याचे वडील काम केलेले आहेत, काबाड कष्ट केलेले आहेत, त्यांना दुःख कळतं. गरिबीचे हार कोणाला कळते? पासष्ट वर्ष झालं पंचायत राज समिती स्थापन होऊन अनेक पक्ष आले, अनेक पक्ष गेले. अरे येतात जातात, अहो येतात जातात, परंतु ज्या माणसाला दुःख कळतं त्याला निवडून द्या. अरे पैसे येतात जातात, सोडून द्या. आणि दुसरी गोष्ट काय, मी पंख्याला मत द्या. बोलाय बसल्यावर कितीही बोलतो, पंख्याला मत द्या, भारत नांदुरेला मत द्या, भारत नांदुरेला मत द्या, पंख्याला मत द्या.
मोरे पाटील. असा मेंबर आम्हाला या पंचवीस वर्षामध्ये मिळालेला नाही. असा मेंबर आमच्या दैवासाठी चांगला आलेला आहे आणि आमची इच्छा एकच जनतेला आहे की आम्हाला ही सीट निवडून द्यावं. या त्याचं चिन्ह आहे पंखा, छताचा पंखा. छताच्या पंख्यावर आठ नंबरला बटन दाबून याला प्रचंड मताने विजय करावा ही विनंती आहे माझी.
प्रत्येक खेड्याखेड्यामध्ये जाऊन शिबिर घेतले, फुकट हजारो रुपयाचं औषध देऊन टाकले प्रत्येकाला. असे सतरा गावामध्ये दिले. ही विनंती न कार्यकर्ता असून हे डॉक्टर ह्या नात्यानं ह्या हिशोबानं इलेक्शन उभं टाकायचं नव्हतं द्यायला, मध्ये संधी मिळाली म्हणून, आरक्षण मिळाले म्हणून उभं टाकलेले आणि आम्ही स्वतः त्याला उभं केलेलं आहे.